नाणिज धाम पायदिंडी यात्रा करून परत आलेल्या भाविकांचा राजुरा येथे सन्मान. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तेलंगणा पीठ ते दक्षिण पीठ नाणीज येथे पायदिंडीत सहभागी झालेल्या मुखेड तालुक्यातील भक्तांचा राजुरा येथे मुखेड तालुका सेवा समिती यांच्या वतीने सन्मान करण्यात आला आहे. राजुरा सेवा समिती व मुखेड तालुका सेवा समितीच्या वतीने राजुरा येथे मीटिंग घेऊन कार्यक्रम ठेवण्यात आला असून यावेळी तालुक्यातील सर्वधाम यात्री यांचा नांदेड दक्षिण जिल्हा अध्यक्ष श्यामभाऊ नागलगावे, तालुका अध्यक्ष मारुती इबितवार, तालुका महिला अध्यक्ष शांतताई मैलापुरे, तालुका कॅप्टन नामदेव पांडलवार, तालुका सामाजिक उपक्रम प्रमुख व्यंकट मारकवाड, तालुका जनगणना प्रमुख दीपक सुनेवाड, तालुका सचिव तालुका प्रमुख सचिन झरे, तालुका प्रमुख सचिन झरे, तालुका ब्लड कॅम्प प्रमुख महेश इंगळे, तालुका तंत्रज्ञान प्रमुख रामभाऊ मुद्देवाड, प्रवचनकार शंकर पाटील नखाते, प्रवचनकार तेजराव धणगे, प्रवचनकार आयणे सर, प्रवचनकार पूजाताई उमाटे, तालुक्यातील सर्व सेवा केंद्रातील पदाधिकारी, ज्या सेवा केंद्रांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला असे राजुरा सेवा केंद्र अध्यक्ष बालाजी चंदावाड सर, माधव पाटील झरे, बंटीभाऊ जंगमवाड, हेमंत पाटील, प्रदीप पाटील इंगळे, माधव जंगमवाड, मोरेश्वर बुक्कावार, आनंद भंडारे, अनुसयाताई भाकरे व मंगलताई झरे आदी उपस्थित होते.